भाजी प्रकार पहिला, कुकर घ्यायचा आहे आणि ह्या वाटीने उडदाची डाळ घेतलेली आहे. तर मीडियम अशी वाटीची साईज आहे आणि ही डाळ सालीसकटची उडदाची ही काळी डाळ आहे अशा प्रकारची. तर एक वाटी डाळ घेतलेली आहे. कुकरमध्ये ही डाळ टाकून घेते आणि त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे, म्हणजेच चना डाळ. उडदाची डाळच्या निम्मे चना डाळ घ्यायची आहे आणि चना डाळच्या निम्मे तुरीची डाळ घ्यायची आहे, म्हणजेच पाव वाटी. पाव वाटीपेक्षा थोडी कमी घेतलेली आहे तुरीची डाळ. तिघं डाळी या कुकरमध्ये टाकल्या, यामध्ये पाणी घालते आणि हाताने अशा रगडून ह्या डाळी आपल्याला स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहे दोन ते तीन पाण्याने. डाळी ह्या टिकवण्यासाठी डाळींना पावडर वगैरे लावलेली असते, म्हणून डाळी केव्हाही वापरताना स्वच्छ धुवूनच घ्या. आता अशा प्रकारे तीन पाण्याने मी ही डाळ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर ह्या डाळमध्ये साधारण सहा ते सात लसूणच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे. अशा मोठ्या मोठ्या फोडीस केलेल्या आहे कांद्याच्या, तो कांदा टाकायचा आहे आणि डाळ शिजेल इतपत पाणी घालायचं आहे. डाळ व्यवस्थित छान अशी मऊसूत शिजावी म्हणून अगदी थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे त्यामध्ये आणि झाकण लावते. कुकर गॅसवरती ठेवते आणि मीडियम गॅसवरती कुकरच्या दोन ते तीन शिट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तीन शिट्या झालेल्या आहे, कुकरची वाफसुद्धा निघालेली आहे, मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर आता कुकर उघडून दाखवते. डाळ ही मस्त शिजलेली आहे ह्या प्रकारे. या डाळीमध्ये आपण जास्तही पाणी घालायचं नाही, नाहीतर कुकरमध्ये शिजत असताना ते ओतू जाते. अगदी डाळ शिजेल इतपतच पाणी टाकायचं आहे. त्यानंतर ही डाळ आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे एखादी रवीने. अशा प्रकारे डाळ ही घोटून घ्यायची आहे. डाळ ही अशी छान स्मूथ झाली. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवते, गॅस चालू करते आणि कढईमध्ये एक मीडियम साईजच्या चमच्याने तेल टाकून घेते. इतपत तेल तुम्ही पाहू शकता, साधारण एक चमचा एवढं तेल घालायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी आणि मोहरी अशी थोडी हलकी तडतडली का त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकते. जिरे मोहरी दोघं तडतडू द्यायचे आहे. त्यानंतर पाच ते सहा कढीपत्त्याचे पाने आणि दोन तेजपत्त्याची पानं घेतलेली आहे. तरी मोठे असले तर अशा प्रकारे तोडूनही तुम्ही हे तेजपत्त्याचे पानं टाकून घेऊ शकतात. थोडंसं हे फ्राय करून घ्यायचं आहे. असं परतून घेतलं तर थोडासा लालसर रंग आलेला आहे. त्यानंतर लगेचच एक मीडियम साईजची वाटी बारीक असा कांदा चिरून घेतलेला आहे, म्हणजेच मीडियम साईजचा कांदा घेतला आणि त्याला बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा हा भाजत असतानाच त्यामध्ये चिमूटभर हिंग घालायचा आहे. हिंग तुम्ही स्किपही करू शकतात आणि परतून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपल्याला असा भाजून घ्यायचा आहे. कांदा हा भाजून झालेला आहे. असं अर्धवटपेक्षा जास्त भाजून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मिरची पावडर टाकायची आहे. तर या ठिकाणी मी दोन चमचे मिरची पावडर वापरते. मीडियम चवीची ही मिरची पावडर आहे म्हणून दोन चमचे. त्यानंतर चिमूटभर हळद आणि एक चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, एवढे हे सुके मसाले टाकून परतून घ्यायचे आहे. सुके मसाले असेच तेलामध्ये परतून घेतले तर ते जळतील, व्यवस्थित असे भाजले जाणार नाही, म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तुम्ही पाहू शकतात अगदी थोडंसंच पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे मसाले तेल सुटेपर्यंत मस्त असे परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम कमी आहे. कमी गॅसवरती मसाले हे परतून घेतल्यानंतर छान तेल सुटलेलं आहे आणि रंगही छान आलेला आहे. त्यानंतरच ही जी डाळ आहे कुकरमध्ये आपण शिजवून घेतलेली ती डाळ टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे ह्या प्रकारे. तर मंडळी या ठिकाणी मसाल्यामध्ये ह्या डाळी आपण मिक्स करून घेतल्या. कुकरला काही प्रमाणामध्ये डाळ ही चिटकलेली होती म्हणून त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि ते पाणीसुद्धा या कढईमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर पुन्हा मिक्स करून घेऊ. असं व्यवस्थित छान मिक्स झालं का गॅसची फ्लेम आपण कमीच ठेवलेली आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि साधारण एक ते दोन मिनिटापर्यंत अशा प्रकारे झाकण ठेवून मसाल्यामध्ये ह्या डाळी छान अशा होऊ द्यायच्या आहे, म्हणजे भाजीला चव छान येते. अशा प्रकारे त्यानंतर परतून घ्यायचं आहे. आता ही भाजी आपल्याला कितपत पातळसर करायची आहे त्यानुसार पाणी टाकायचं आहे. मात्र पाणी टाकताना गरमच पाण्याचा वापर करायचा आहे. दुसऱ्या गॅसवरती पातेल्यामध्ये पाणीसुद्धा तापून घेतलं आणि साधारण दीड ते दोन ग्लास पाणी या ठिकाणी वापरायचं आहे. सुरुवातीला साधारण एक ग्लास पाणी टाकून घेतलं. पूर्णपणे ही डाळ मिक्स करून घेतली आणि डाळ कितपत आपल्याला घट्ट ठेवायची आहे त्यानुसार ही ॲडजस्ट करून घ्यायची आहे. जशी थंड होती ही भाजी तशी मात्र घट्ट होते, त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. पुन्हा अर्धा ग्लास पाणी टाकते आणि तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारची ही भाजी मी ठेवत आहे, कारण शिजल्यानंतर आणखी ती थोडी घट्ट होईल. पूर्णपणे पाणी टाकल्यानंतरच मग मीठ घालायचं आहे, म्हणजे मिठाचं प्रमाण अगदी योग्य प्रमाणामध्ये आपण घालू शकू. मीठ टाकून घेतल्यानंतर मिक्स करायचं आहे.
आता थोड्या वेळासाठी गॅस मोठा केलेला आहे. मोठ्या गॅसवरती उकळी येऊ द्यायची आहे भाजीला. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. कमी गॅसवरती पुन्हा आपल्याला साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी ही भाजी राहू द्यायची आहे, म्हणजे भाजीला छान अशी तरी येईल. कमी गॅसवरती जर का भाजी शिजवली तर तुम्ही पाहू शकतात भाजीमध्ये मी तेल कमीच घातलेलं आहे. अशा प्रकारची ही भाजी आपली झटपट ही तयार झालेली आहे. वरतून आपल्या आवश्यकतेप्रमाणे कोथिंबीरची पानं घालायची आहे. स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे कोथिंबीर, कोथिंबीर टाकलेला आहे. ही जी भाजी आहे म्हणजेच मिक्स डाळीचं वरण, तर हे भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत चवीला अप्रतिम असं लागणारं असते. अगदी झटपटही होते. घरामध्ये भाजी बनवायला जेव्हा काही नसतं तुम्ही अशा प्रकारचं हे वरण करून पहा, तुमच्या घरातील सगळ्यांनाच आवडेल अशी माझी खात्री आहे. आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. मग आता रेसिपीच्या दुसऱ्या प्रकाराकडे वळूया, म्हणजेच वरणाचा दुसरा प्रकार आपण पाहूया. एक वाटी तुरीची डाळ घेतली आणि पाव वाटी म्हणजेच पोहे खाण्याचे दोन चमचे मुंगाची डाळ आणि दोन चमचे मसूरची डाळ घ्यायची आहे. जर का मसूरची डाळ नसेल तुमच्याकडे तर फक्त मुंगाची डाळ आणि तुरीची डाळही तुम्ही घेऊ शकतात, पण तिघं प्रकारच्या डाळी घेतल्या तर हे वरण चवीला अप्रतिम लागते. आणि वरण खाल्ल्यानंतर तुम्हाला जर का ॲसिडिटी होत असेल तर ह्या मिक्स डाळीचं वरण नक्कीच करून पहा, चवीलाही छान लागते आणि ॲसिडिटीही होत नाही. तर ह्या डाळीमध्ये पाणी घालून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ डाळी धुवून घेतल्या. त्यानंतर पाव चमचा हळद टाकली आणि साधारण एक ग्लास पाणी घालायचं आहे. आता सगळं हे मिक्स करून घेऊ चमच्याने आणि कुकरचं झाकण लावायचं आहे. मीडियम गॅसवरती कुकरच्या तीन ते चार शिट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे, म्हणजे छान असं मऊ लोण्यासारखं हे वरण शिजेल. मी तुम्हाला कुकर हे उघडून दाखवते. डाळ मस्त अशी मऊसूत शिजलेली आहे. त्यानंतर रवीने ही डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे. छान अशी स्मूथ ही डाळ झाल्यानंतर गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचं आहे. त्यानंतर गॅस चालू करते आणि तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकायचे आहे. थोडीशी तडतडल्यानंतर दोन ते तीन तेजपत्त्याचे पानं टाकायचे आहे आणि आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घालते. ही थोडीशी फ्राय झाली का त्यामध्ये एक चमचा लसूणची पेस्ट टाकते. साधारण सात ते आठ लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे बारीक अशा, त्या परतून घ्यायच्या आहे. थोडंसं परतून घेतल्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. साधारण एक वाटी कांद्याचे काप कांदा घालायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच त्यामध्ये चिमूटभर हिंग घालायचं आहे.
कांदा असा अर्धवट भाजू द्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी दोन मीडियम साईजचे टमाटर बारीक चिरून घेतलेले आहे. साधारण एक वाटी एकदम फाईन बारीकच टमाटरचे काप करायचे आहे आणि कांदा हा अर्धवटपेक्षा थोडा जास्त भाजून झाल्यानंतर हे टमाटरचे काप त्यामध्ये टाकायचे आहे आणि परतून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मिरची पावडर टाकायची आहे. मीडियम चवीची मिरची पावडर आहे म्हणून मी दोन चमचे मिरची पावडर टाकते, अर्धा चमचा धनेपूड घालते आणि पाव चमचा गरम मसाला टाकते. एवढे हे सुके मसाले टाकून घेतल्यानंतर परतून घ्यायचं आहे. हे जे सुके मसाले आहे हे व्यवस्थित छान असे भाजावे, छान तरी सुटावी त्यासाठी या मसाल्यांमध्ये अगदी थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता या प्रकारे पाणी टाकून घेतल्यानंतर मिक्स करायचं आहे. जास्तही पाणी टाकायचं नाही, अगदी थोडंसंच पाणी टाकून हे मिक्स करून घेतलेलं आहे. टमाटरचे काप छान असे मऊ शिजावे त्यासाठी एखाद मिनिटासाठी झाकण ठेवून घेतलं. एक मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवत आहे टमाटरसुद्धा छान असा मऊ झालेला आहे आणि मसालेसुद्धा मस्त असे भाजले गेलेले आहे. त्यानंतरच कुकरमध्ये शिजवून घेतलेलं हे जे वरण आहे डाळीचं ते टाकायचं आहे या मसाल्यामध्ये. असं व्यवस्थित छान मिक्स करून घेतलं का त्यामध्ये पाणी घालायचं आहे. कुकरला काही प्रमाणामध्ये डाळ ही चिटकलेली होती म्हणून त्यामध्येच थोडं पाणी टाकलं आणि पाणी टाकून घेतल्यानंतर आपल्या आवश्यकतेनुसार या वरणामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकताना मात्र गरमच पाण्याचा वापर करा. तुम्ही पाहू शकता इतपत साधारण दोन ते अडीच ग्लास पाणी टाकून घेतलं. इतपत हे पातळसर आहे, मात्र नंतर हे जसं थंड होतं तसं घट्टसर होत असतं. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. साधारण एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आता ह्याच्या वरणाला मस्त खडखडून आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर गॅस कमी करायचा आहे, म्हणजे वरणाला अशी छान तरीसुद्धा येते. कमी गॅसवरती एक ते दोन मिनटं शिजवून घेतलेला आहे. नंतर अगदी कमी गॅसवरती शिजवल्यामुळे मस्त वरणाला तरीसुद्धा आलेली आहे आणि रंगही छान लाल दिसत आहे. त्यानंतर आवश्यकतेप्रमाणे कोथिंबीरची पाने टाकून घेतलेली आहे आणि असं आपलं छान हे वरण तयार झालेलं आहे. तर हे वरणसुद्धा चपातीसोबत, भातासोबत आणि बट्टीसोबत खायला अप्रतिम लागते. तुम्ही नक्कीच करून पहा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.